चिखल ओहोळ येथे प्लास्टिक कारखान्यांना भीषण आग, मशिनरी जळून लाखो रुपयांचे नुकसान. मालेगाव चिखल ओहोळ येथील चार प्लास्टिक कारखान्यांना रविवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत चार प्लास्टिक कारखाने जळून खाक झाले. त्यामध्ये पत्र्याचे शेड, मोल्डिंग मशीन व कच्चा माल आगीच्या भक्ष्यस्थानी पडून जळून खाक झाला. यात कारखान्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे हकीम शेठ यांनी सांगितले. कारखानदार शमशादभाई, हकीमभाई, नेहादभाई यांचे ते कारखाने होते. त्यात त्यांचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमनचे बंब घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नाने आग विझविण्यात आली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत लाखो रुपयांची मशिनरी व कच्चा माल जळून खाक झाला. मिळालेल्या माहितीनुसार चिखल ओहोळ येथील शमशादभाई, हकीमभाई, निहालभाई यांच्या मालकीच्या या प्लास्टिक कारखान्यांना रविवारी रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास मोठी आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने आगीचे लोळ हवेत पसरले. आग पसरून बाजूला असणाऱ्या दोन ते तीन कारखान्यांना ही आग लागली. या ठिकाणी आग लागल्याचे समजताच जागृत नागरिकांनी फायर स्टेशनला कॉल केला. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आगीचे गांभीर्य लक्षात घेत सर्वांनी एकत्रित आगीवर नियंत्रण मिळविले. या आगीत प्लास्टिक कारखान्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. त्यातच एक महिन्यापासून सुरू असलेल्या रमजान ईद उत्साहात साजरी करत असताना ईदच्या पूर्वसंध्येला या कारखान्यांना आग लागल्याने ईद कशी साजरी करावी असे हकीमभाई यांनी सांगितले. त्यासोबत विद्युत जोडणीची डीपीही या आगीमध्ये जळून खाक झाली. इतकी भयानक आग या ठिकाणी लागली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचून अथक प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळविले. आग इतकी भयानक होती की पहाटेपर्यंत आग धुमसत होती. परंतु ही आग कशी लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. बघूया सविस्तर. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.